शेतकरी चळवळीचा ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा,
विजय असो. नाही कुणाच्या बापाचा.
शेतकरी एकजुटीचा शेतकरी एकजुटीचा
विजय असो. विजय असो.
20 तारखेपर्यंत देणी देणार, लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे. कृषीराज शुगर कारखान्याकडे गळीतास आलेल्या काही शेतकऱ्यांची ऊस बिल देणं अद्याप बाकी आहे. ते येईल त्या 20 तारखेपर्यंत देणार असल्याचं कारखान्याचे कार्यकारी संचालक गणेश पाटील यांनी निवासस्थानासमोर आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना दिल्यानंतर शेतकऱ्यांनी रयत क्रांतीचे प्राध्यापक सुहास पाटील यांच्या नेतृत्वाखाली सुरू केलेलं आंदोलन मागे घेतले. बोसे येथे काल गणेश पाटील यांच्या निवासस्थानासमोर karmala व madha येथील शेतकरी व ऊस वाहतूकदारांनी थकीत बिले मिळण्यासाठी सकाळी आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनाला स्वतः गणेश पाटील सहभागी झाले होते. यावेळी करकंब पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी मोठा पोलीस बंदोबस्त लावला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी आंदोलनकर्ते प्राध्यापक सुहास पाटील व शेतकरी आणि गणेश पाटील यांच्यात मध्यस्थी करत पर्याय काढत हे आंदोलन लेखी आश्वासन घेतल्यानंतर थांबवले. यावेळी शेतकऱ्यांच्या वतीनं प्राध्यापक सुहास पाटील काय म्हणाले व गणेश पाटील यांनी काय आश्वासन देत काय अपेक्षा व्यक्त केली ते पहा. ताज्या अपडेटसाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
तालुक्यातील बहुतांश शेतकरी इथं या कारखान्याचे चेअरमन गणेश पाटील यांच्या घरासमोर येऊन आम्हाला आमच्या 33 महिन्यापासून जे ऊसाचं तुमच्याकडून राहून गेलेलं रखडलेलं ऊस बिल आहे ते मिळावं यासाठी त्यांच्याकडे मागणीसाठी आलेले होते. शेवटी प्रशासनातले पोलीस उपनिरीक्षक करकंब पोलीस स्टेशनचे कुंजीर साहेब, मी स्वतः आणि गणेश पाटील साहेब यांच्यामध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती एक निर्णयाला आलो की आज 33 महिने झालं ऊसाचं बिल वेगवेगळ्या कारणाने त्यांचं थकलेलं आहे. आज बरेचसे शेतकरी आमच्याबरोबर बांधव आलेले आहेत, त्याही शेतकऱ्यांबरोबर चर्चा झाली, पण थोड्याशा 2 दिवसासाठी बँकेची अडचण असल्यामुळं त्यांना जे काही लोन मंजूर झालेलं आहे ते त्यांच्या CC कारखान्याच्या CC अकाउंटला यायला 2 दिवस अवधी लागणार आहे. म्हणून आज सगळ्या शेतकऱ्यांनी सामूहिक निर्णय घेतलेला होता की ऊसाचं बिल मिळाल्याशिवाय आपण उठायचं नाही. परंतु शेवटी शेतकऱ्याने शेतकऱ्यांचा प्रश्न सोडवायचा असतो. आम्ही चळवळीत काम करणारी मंडळीसुद्धा शेवटी प्रश्न मांडले आणि त्याला जर उत्तर सापडत असलं तर आपण नक्कीच पर्याय हा निवडला पाहिजे. आणि याच भूमिकेतून गणेश पाटलांनी विनंती केली की मला शुक्रवारपर्यंतची मुदत द्या की मी शुक्रवारी 20 तारखेपर्यंत जे इथं सगळे उपस्थित सगळे शेतकरी बांधव आहेत की त्यांचे पैसे तटलेले आहेत त्यांचे मी ऊसाचे सगळे पेमेंट जे काय आकडे असतील त्याप्रमाणे त्यांच्या अकाउंटला पाठवायला मी बांधील आहे, याचा शब्द आज सहाय्यक पोलीस निरीक्षक कुंजीर साहेबांच्या समोर दिला. माझ्याबरोबर पण चर्चा झाली आणि मीही त्यांना सांगितलं की आजपर्यंत आपणाकडून तारीख पे तारीख झालेली आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा ॲश्युरन्स वाटत नाही. परंतु चर्चेनुसार शेवटी एक पाऊल आम्ही मागं घेत सगळ्या शेतकऱ्यांच्या विचाराने आम्ही शुक्रवारपर्यंत आज गणेश पाटलांच्या ऊसाचं बिल आम्हाला मिळणार आहे हे गृहीत धरून आम्ही आज त्यांच्या घरासमोरील आंदोलन तात्पुरतं स्थगित करत आहे. त्याचबरोबर सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर काही ऊस वाहतूकदार शेतकरी सुद्धा आमच्याबरोबर आलेले आहेत. त्यांचेही ऊसाची बिलं, ऊस वाहतुकीची बिलं अद्यापपर्यंत त्यांना मिळालेली नाहीत. त्या बाबतीत सुद्धा तोडगा निघाला की त्या बाबतीत गणेश पाटलांनी सांगितलं की अगोदर आम्ही ऊस उत्पादक शेतकऱ्यांचे बिलं 20 तारखेपर्यंत देतो आणि 5 दिवस आम्हाला ऊस वाहतूकदारांची बिलं मिळण्यासाठी आम्हाला वाढवून द्या. आणि सगळ्या ऊस वाहतूकदारांची बिलं जे आज माझ्याबरोबर इथं सगळे आंदोलनाला उपस्थित आहेत त्यांची बिलं 25 तारखेपर्यंत त्यांच्या त्यांच्या सगळे ऊस वाहतूकदारांचे जे काही त्यांच्या आकडेवारीची बिलं थकीत असलेले ते त्यांना मिळणार आहेत. म्हणजे हा शेतकरी आणि ऊस वाहतूकदार यांचा सगळ्यांचा विचार विनिमय घेऊन आम्ही आज त्यांच्याकडून हा शब्द घेत आहोत आणि त्यांनी त्यांच्या स्वतःच्या लेटर पॅडवर एक प्रत त्यांची पोलीस स्टेशनला पण देत आहोत. आणि ते जे जेवढे सगळे सर्व शेतकरी उपस्थित होते त्या शेतकऱ्यांना आणि मला स्वतः एक त्यांचे पैसे कधी आम्ही देणार आहोत, 20 तारखेला सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे आणि 25 तारखेला सगळ्या ऊस वाहतूकदारांचे पैसे देणार आहेत याचं आश्वासन आणि लिखित आपल्याला आश्वासन मिळालेलं आहे. त्यामुळं मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं चर्चा करून आम्ही हे आंदोलन स्थगित करीत आहोत. परंतु आज जरी ऊसाचे पैसे या कृषीराज ॲग्रोचे पैसे आम्हाला मिळाला 10 दिवसाचा जरी कालावधी असला तरी सुद्धा मी गणेश पाटील साहेबांना विनंती करेन की आपणाकडून शेतकऱ्यांना 20 तारखेच्या पुढं जाता कामा नये आणि 25 तारखेच्या पुढं ऊस वाहतूकदारांचे सुद्धा पैसे ठेवता कामा नये, अन्यथा सर्व शेतकरी त्यांचे कुटुंब घेऊन पुन्हा एकदा तुमच्याकडे येण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून आपण जे ठरवलेले वायदे आहेत ते आज लेखी पत्रानुसार आम्ही स्वीकारत आहोत आणि त्यामुळं आजचं आंदोलन आपण सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या सहमतीनं स्थगित करत आहोत.
आज या ठिकाणी हे आंदोलन पाटलांनी केलं, शेतकऱ्यांचं देणं, मी देखील शेतकरी आहे. मी त्यांना विनंती केली की आम्हाला काय टेक्निकल अडचणी, पैसे उपलब्ध व्हायला उशीर होतो आहे आणि त्यामुळं आम्हाला देणं देता आलं नाही. परंतु पाटील साहेब, मी 33 महिने जरी झालेले असले तर त्यातले बऱ्यापैकी निमे अर्धे काय जे माझ्याकडे उपलब्ध होते, असं नाही की जाणून बुजून टाळले आणि माझ्याजवळ आहे ना आम्ही देत नाही. मी हाडाचा शेतकरी असल्यामुळे आम्हाला ह्या गोष्टीची जाणीव आहे. परंतु पाटील साहेबांना एक विनंती आहे की ज्या पद्धतीनं त्यांनी तोडणी वाहतूकदारांचा प्रश्न मांडला, त्यांचं पैसे 25 तारखेपर्यंत द्या म्हणले, तसं साहेब जर कारखाना जगला तर शेतकरी जगणार आहे आणि शेतकरी जगला तर सगळं होणार आहे. तसं मला तोडणी वाहतूकदारांनी काय फसवलेलं आहे आणि ते karmala तालुक्यातलेच तोडणी वाहतूकदार आहेत. मी त्याची यादी देखील मी तुमच्याजवळ देतो. ज्यावेळेस मी फसलो, मी अडकलो की पुढं त्यांना त्याचा त्रास होतोय. याचा अर्थ असा नाही की आम्ही जाणून बुजून त्रास देतोय, परंतु ही एक चेन आहे आणि हे सर्कल जोपर्यंत व्यवस्थित चालत नाही तोपर्यंत सगळंच व्यवस्थित चालणार नाही. कारखाना चालवत असताना काय येणाऱ्या अडचणी असतील, त्या टेक्निकल अडचणी असतील, त्यातून मार्ग काढत शेतकऱ्याचं देणं द्यायला मी पूर्वी देखील बांधील आहे, आता देखील बांधील आहे. पुढं मला कारखाना चालवायचा आहे, त्यामुळं आम्हाला शेतकऱ्यांची नाळ तुटू देऊन चालणार नाही, ह्या गोष्टीची पक्की जाणीव मला आहे. त्यामुळं या ठिकाणी जो तुम्ही आम्हाला सहकार्य केलं, आमच्या विनंतीला मान देऊन तुमचं जे आंदोलन आहे ते स्थगित केलं, त्याबद्दल तुमचं मी मनस्वी आभार मानतो. आणि तुम्हाला हे देखील शब्द देतो की आम्ही 20 तारखेच्या आत तुम्हाला शेतकऱ्यांचं पेमेंट या ठिकाणी देण्याची जबाबदारी पार पाडेल. आणि विशेष दिलगिरी व्यक्त करतो की माझ्यामुळं किंवा आमच्या कारखान्यामुळं प्रशासनाला काय प्रमाणात ताण झाला त्याबद्दल मी प्रशासनाला देखील दिलगिरी व्यक्त करतो की हा नाहक त्रास विनाकारण प्रशासनाला आमच्यामुळं झाला, त्याबद्दल प्रशासनाची दिलगिरी व्यक्त करतो. शेतकऱ्यांच्या बरोबर राहणारा आहे म्हणून साहेब मी तुमच्याजवळ येऊन बसलो. आम्ही पळून जाणाऱ्यातला असता तर मी प्रशासनाला अर्ज दिला असता आणि हे बेकायदेशीर आहे म्हणलो असतो, परंतु माझं देणं आहे आणि मी द्यायला 100% त्याला बांधील आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आमच्यातलं काय देणं राहिलेलं आहे त्याबद्दल देखील तुम्हाला स्मरण करून देतो. त्याच्या बाबतीत देखील आपण दोघांनी मिळून लढा उभा करावा अशा प्रकारची एक अपेक्षा. लढा म्हणजे आम्ही तुमच्या मागं उभा राहतो, तुम्ही कुठे या म्हणाल तिथं आम्ही येतो, आमचे जर पैसे मिळवून देत असाल तर त्या ठिकाणी त्या देखील त्याचा पाठपुरावा कसं करावा अशा प्रकारची एक विनंती करतो. जे शेतकरी या ठिकाणी आले, ज्यांना आमच्यामुळं त्रास झाला त्याबद्दल त्यांचं देखील दिलगिरी मी या ठिकाणी व्यक्त करतो. असा त्रास भविष्यात माझ्याकडून किंवा आमच्या कुटुंबाकडून कुणालाही होणार नाही याची खबरदारी वैयक्तिक गणेश पाटील म्हणून आम्ही घेणार आहोत. या ठिकाणी जरी त्यांनी माझ्या घरापुढं आंदोलन केलं तरी मी एक जबाबदार माणूस आहे या ठिकाणी, ती मी त्यांच्याबरोबर बसलो. मला त्यांच्या अडचणीबद्दलची 100% जाणीव आहे. आम्ही 100% सहकार्य करू. या ठिकाणी तुम्ही आलात, तुम्ही जे स्थगित केलं त्याबद्दल मी तुमचा आभार मानतो आणि आम्ही हे या ठिकाणी तुम्हाला पत्र सर्व शेतकरी बिलधारक आणि तुमच्या नावानं या ठिकाणी आम्ही देत आहोत.
त्या अगोदर सर्व शेतकऱ्यांचे जे काय पेंडिंग काय बिलं आहेत त्या शेतकऱ्यांची यादी शेवटी शेतकऱ्यांनी स्वतः लिहून आणलेली यादी आहे.
नाही ते
त्याला वाटतंय की त्याचा बाबा माझं एवढ्या आकड्याचं बिल आहे, त्याचे प्रामाणिकपणे त्यांनी वही पेनने त्यांनी यादी लिहून आणलेली आहे. ती यादी सुद्धा त्या मी गणेश पाटील साहेबांकडे सुपूर्द करतो.
ते यादी साहेब, यादी द्यायची गरज नाही, माझं आहे ऑलरेडी.
आणि HMTचे ऊस वाहतूकदारांची बिलं सुद्धा जे आज पेंडिंग आहेत ती पण यादी मी अगोदर त्यांना सुपूर्द करतो आणि त्यांच्याकडून आपल्याला या दोन्ही तारखेंना 100% बिलं मिळतील एवढं त्यांनी आम्हाला सहकार्य करावं.